गोरक्षकांकडून khandala परिसरातील गोतस्करी उघडकीस, khandala police ठाण्यात गुन्हा दाखल. khandala तालुक्यातील वडझलवाडी येथे गुरुवार दिनांक सतरा रोजी पहाटे गोतस्करीसाठी चालवलेल्या पंधरा गोवंशांना गोरक्षकांच्या सतर्कतेमुळे जीवदान मिळाले असून गोतस्करांवर khandala police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या प्रकरणी पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की khandala तालुक्यातील वडझलवाडी या ठिकाणी असणाऱ्या दत्त मंदिराच्या पाठीमागे पहाटे साडेतीनच्या सुमारास चारचाकी वाहनातून पंधरा वासरांची तस्करी चालू असल्याचे आढळून आले. यावेळी गोतस्करांनी गाडी पकडून त्यांना पोलिसांच्या ताब्यात दिले. या प्रकरणी पंधरा हजार रुपयांचे चौदा वासरू व एक कालवड, त्याचप्रमाणे एक लाख वीस हजारांचे स्विफ्ट चारचाकी वाहन पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे. एकूण एक लाख पस्तीस हजारांच्या मुद्देमालासह मोईन अनिल कुरेशी वय वर्ष बावीस, रिजवान बाबुलाल कुरेशी वय वर्ष सव्वीस, आयान सलीम कुरेशी वय वर्ष अठरा, सर्व राहणार कुरेशी नगर, मंगळवार पेठ, फलटण यांच्यावर khandala police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या घटनेचा अधिक तपास सहाय्यक police उपनिरीक्षक आर पवार हे करीत आहेत.